नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माझा गोट फार्म आहे टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथून मी आपल्याला माझ्या गोट फार्मच्या माध्यमातून मला जो 4-5 वर्षाचा अनुभव आलेला आहे तो अनुभव मी आपल्याला माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगत आहे. कशा पद्धतीनं शेळीपालन केलं पाहिजे, कशा पद्धतीने शेळीपालनाचा चारा नियोजन, शेळ्या कशा पद्धतीने निवडल्या पाहिजे, कोणत्या क्वालिटीच्या निवडल्या पाहिजे, ही सर्व माहिती आपल्याला ह्या व्हिडिओद्वारे मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा अशीच मी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि मित्रांनो, नवीन असेल तर आपण चॅनलवरती आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला माझ्या व्हिडिओमधून खूप चांगली अशी माहिती मिळून जाईल. आणि माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत तर त्या व्हिडिओचीही तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चॅनलला आपण नवीन पाहत असेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि आपण कुठून पाहताय ते पण सांगा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे, आपण सुरुवातीला फक्त 10 शेळ्यांपासून सुरुवात केलेली आहे आणि 10 शेळ्यांपासून सुरुवात करताना आपण फक्त 10 शेळ्या 1 लाखामध्ये मित्रांनो आणल्या होत्या. म्हणजे एकदम छोटीशी सुरुवात केलेली आहे. आपण 1 लाखापासून सुरुवात केली आणि 1 लाखाला आपण 10 शेळ्या आणल्या होत्या आणि त्या 10 शेळ्यांच्या आपल्या जवळपास तुम्हाला सांगतो 50 ते 60 सर्व शेळ्या झालेल्या आहेत. तर मित्रांनो, जसं जसं मला या शेळीपालनामध्ये अनुभव येत गेला तसं तसं मी या शेळीपालनामध्ये बदल केलेला आहे आणि याच्यामध्ये वाढ कशी केलेली आहे तर पाहू शकता. सुरुवातीला फक्त 10 शेळ्या आणल्या आणि 10 शेळ्यांच्या जवळजवळ 50 ते 60 सर्व शेळ्या आणि पिल्ले झालेले आहेत माझे. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये व्यवसाय सुरू करताना आपण एक छोटी सुरुवात करावी आणि छोटी सुरुवात केली म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये काय होतं, त्यांचं चारा नियोजन, खुराक नियोजन, शेडचं नियोजन जे काय असतं ते सर्व आपल्याला थोड्या शेळ्या असल्यामुळं थोडं भांडवल लागतं आणि थोडं भांडवल म्हटलं की आपण सहज ते शक्य करू शकतो. आणि तुम्ही जर सुरुवातीला जर ठरवलं तर खूप मोठा घास घ्यायचा जर प्रयत्न जर केला तर तो तुम्हाला पचणार नाही, तो अपचन होईल. त्याच्यामुळं कोणताही व्यवसाय असो, कोणतंही काम असू द्या, सुरुवातीला सुरुवात ही फक्त छोटी करावी, नंतर कालांतराने तुम्ही त्याच्यामध्ये वाढ करू शकता. तर मी पण तसंच केलेलं आहे. सुरुवातीला मी काय केलं, एक 10 शेळ्यांपासून सुरुवात केली आणि फक्त 1 लाखाच्या 10 शेळ्या मित्रांनो आणल्या. तर 10 शेळ्यांपासून सुरुवात केल्याच्या नंतर मी एक वर्षभर त्या शेळ्या सांभाळल्या. तर मित्रांनो, 10 शेळ्यांची माझी इन्कम 1 लाख इन्कम ही जवळपास तुम्हाला सांगतो पहिल्याच वेतामध्ये सर्व शेळ्यांच्या जी मी शेळ्या 1 लाखाच्या आणल्या होत्या त्याची सर्व जे पैसे गेले होते ते पहिल्याच वेतामध्ये माझे वसूल झाले मित्रांनो.
आणि वसूल झाल्याच्यानंतर मला ह्या व्यवसायामध्ये आवड वाटू लागली आणि हा व्यवसाय चांगला वाटला. त्याच्यामध्ये मग मी ठरवलं हा व्यवसाय आपल्याला वाढवता कसा येईल आणि मी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून या व्यवसायामध्ये सुरुवात केली आणि बघता बघता आज 5 ते 6 वर्षामध्ये माझा व्यवसाय हा खूप चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. तर मित्रांनो, शेळीपालनापासून खूप फायदे आहेत, खूप फायदे आहेत शेळीच्या. तुम्हाला सांगतो, शेळीपालनापासून खूप फायदे आहेत. शेतीला त्याच्यापासून खत मिळतं, शेळीचं दूधसुद्धा विकल्या जातं. तेच नाही तर अडीअडचणीला आपल्याला शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे. तर आपण सुद्धा मित्रांनो सुरुवातीला असं 10-5 शेळ्यांपासून सुरुवात करू शकता आणि सुरुवातीला फक्त छोटी सुरुवात करा. छोटी जर सुरुवात केली तर तुम्हाला मेंटेन करायला सोपं जाईल. काही मित्र काय करतात, खूप आवाढव्य सुरुवात करतात, कुठल्याही प्रकारचं नियोजन नसतं, चाऱ्याचं नियोजन नसतं, खुराकाचं नियोजन नसतं, शेडचं नियोजन नसतं, काहीच नियोजन नसतं. आणि कोणाचं तरी ऐकतात की भो शेळीपालनामध्ये खूप पैसे आहेत, खूप इन्कम आहे, यांनी एवढा बंगला बांधला, यांनी तेवढी जमीन घेतली. अरे पण त्याच्यामागे कष्ट खूप आहे, त्याच्यामागे मेहनत खूप आहे. हे कधी पाहिलं आहे का? नाही पाहिलं. आणि मग नुसतंच असं ऐकतात आणि शेळीपालनाला सुरुवात करतात आणि कसलंच कुठलंच नियोजन नसतं आणि कसलंच कुठलं नियोजन नसल्यामुळे मग शेवटी त्यांच्याकडून चाऱ्याची बेंबळ होते, खुराकाची बेंबळ होते, खूप अडचणी येतात, शेळ्या आजारी पडतात. कारण एकदम खूप मोठ्या शेळ्या घेतलेल्या असतात, त्यांचं कुठल्याच प्रकारचं व्यवस्थापन न झाल्यामुळं त्यांना त्या शेळीपालनामध्ये तोटा बसतो आणि मग ते शेळीपालनाला नाव ठेवतात. तर मित्रांनो, शेळीपालन हा असा व्यवसाय आहे का तो नाव ठेवण्यासारखा व्यवसाय नाही आहे. एकदम गरिबातला गरीब होतकरू तो सुद्धा, बेरोजगार तरुणसुद्धा शेळीपालन करू शकतो मित्रांनो. आणि हे माझं ज्वलंत उदाहरण आहे. माझ्याकडे एक रुपया नसतानासुद्धा मी हे शेळीपालन सुरू केलेलं आहे. आणि सुरुवातीला फक्त 10 शेळ्या का निवडल्या मी, तर आपलं बजेट थोडं होतं आणि बजेट थोडं असल्यामुळं मी 10 शेळ्यांची निवड केली आणि आज त्या 10 शेळ्यांचे माझे जवळपास 50-60 शेळ्या पिल्ले सर्व झालेले आहेत. आणि मित्रांनो, वार्षिक उत्पन्न माझं एवढ्या जवळजवळ माझ्या मोठ्याला 20 ते 25 शेळ्या असतील. वार्षिक उत्पन्न माझं पार नाही गेलं तरी 20 आपलं 2, 2.5, 3 लाखापर्यंत जातं. सहज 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 म्हटलं तरी 3-3.5 लाखापर्यंत उत्पन्न मिळतं मला, कधी कधी 4 लाखापर्यंत जातं. तर 1 लाखाची किमया वार्षिक उत्पन्न 3, 3.5, 4 लाख रुपये मिळतं.
आणि तेच जर मी ठरवलं असतं की 1 लाखात चला आता आपण 10च्या ऐवजी डायरेक्ट 50-50 शेळ्या घेऊया, तर ते नियोजन जमलं नसतं आणि ते माझ्याच्याने सक्सेस झालं नसतं. कारण कुठलंही नियोजन करताना त्याच्या अगोदर त्याची पहिली पूर्वतयारी करावी लागते. म्हण आहे ना, घराचं जर आपल्याला घर जर बांधायचं असेल तर पहिला पाया पूर्ण करावा लागतो आणि मग ते घर उभं राहतं. तशीच पद्धत आहे मित्रांनो, शेळीपालन जर करायचं असेल तर पहिला पाया सुरुवात चांगली करा, मजबूत करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात कुठलाही तोटा येणार नाही. मित्रमंडळींनी आणि नातेवाईक मंडळींनी नावं ठेवणार नाही अशी व्यवसायाला सुरुवात करा. आणि तीच मी पद्धत वापरली आणि त्याच पद्धतीने आज मी सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं शेळीपालन करा. 1 लाखाची किमया, 1 लाखात आपण व्यवसाय सुरू केलेला आहे आणि 1 लाखात व्यवसाय सुरू केला आणि 1 लाखामध्ये तुम्हाला सांगतो, तसं जर पाहिलं तर माझा हा गोट फार्म पहिला गाईंचा आहे, त्याच्यामुळे मला गोट फार्मचा अजिबात खर्च आलेला नाही, कारण याच्यामध्ये माझं पहिलं गाईपालन होतं आणि तो गाईपालनाचा आहे. तर आता तो विषय मी यामध्ये नाही घेणार, तर फक्त आपण शेळी संबंधित माहिती यावेळेस सांगेन. तर खास मी त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनेन गायपालनाचा. तर असं ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर नवीन सुरुवात करीत असेल किंवा करणार असेल तर मित्रांनो सुरुवात मी सांगितली अशी करा, छोटीशी सुरुवात करा, आपल्या बजेटनुसार सुरुवात करा. आणि बजेटनुसार जर तुम्ही सुरुवात केली, छोटी जर सुरुवात केली तर त्याचं मोठ्या एखाद्या विशाल अशा याच्यामध्ये रूपांतर होणार आहे मित्रांनो. तर ठीक आहे, मी अधिकचा आपला वेळ घेणार नाही, जास्त मोठा व्हिडिओ लांबवणार नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि लाईक करायला विसरू नका आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा मित्रांनो, आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा. तर चला जाता जाता व्हिडिओ आता मी इथं संपवत आहे. तर पहा, हे समोर दिसतात हे आपण बिटलचे मेल आपल्या गावरान शेळ्यांपासून तयार केलेले आहेत. हे आता आपण थोडं वेगळ्या पद्धतीने म्हणजे थोडं जातीवंत शेळीपालन करणार आहोत. तर हे पाहू शकता बिटलचे मेल आपण शेळीपालन करताना थोडे आता वेगळ्या पद्धतीचे म्हणजे आपण स्वतः घरी तयार केलेले मेल आहेत. हे बघू शकता हे मेल आपले, तिकडे पण काही मेल आहेत. तर हे आपण स्वतः घरी तयार केलेले आहे मित्रांनो. म्हणजे स्वतः म्हणजे आपण चांगला जातीवंत मेल आणून आपल्या शेळ्यांना क्रॉस केला आणि त्याच्यापासूनच ही उत्पत्ती झालेली आहे. तर बघू शकता हे मेल 5-6 मेल आहेत आणि खूप सुंदर उत्तम क्वालिटीचे मेल आहे बघा, कुठे खातायत. तर ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. असं सहकार्य असू द्या आणि व्हिडिओ नक्की आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.